मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे abhyas katta ऍप्लिकेशन मध्ये. आज आपण बघणार आहोत आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी. का बघणार आहोत की आगामी काळातले जे तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक, tait, ICDS, मनपा किंवा कंबाईनचे पेपर आहे, या सगळ्या ठिकाणी हा मुद्दा तुमच्यासाठी महत्वाचा असणार आहे. आता जे पेपर झाले जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पर्यंत, यामध्ये आंतरराष्ट्रीय घडामोडींवर बरेचसे प्रश्न आपल्याला दिसत आहेत. त्या अनुषंगाने हा पेपर बनवला आहे. 30 प्रश्न आहेत. भारत आहे कोणत्या देशासोबत सागरी सुरक्षा करार करतोय? बघा, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, फ्रान्स. आता या कराराचा जो उद्देश होता तो आहे एकतर नौदल आणि तटरक्षक दल यामध्ये व्यापारी देवाणघेवाण वाढवणं आणि भारताची महासागरीय सुरक्षा वाढवणं, असे दोन हेतू या करारामागे होते. आणि हा करार जो केला आहे तो श्रीलंका या देशासोबत भारताने केला आहे. पुढे COP 29 हवामान परिषद 2025 ची कोणत्या देशामध्ये आयोजित होणार आहे? बघा, आता COP आपण जेव्हा म्हणतोय ही पर्यावरण विषयक परिषद असते आणि ही परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित होणार असा प्रश्न आहे. ऑप्शन आहे Brazil, Canada, Azerbaijan, Indonesia. COP 29 ही अझरबैजान या देशामध्ये आयोजित होणार आहे परिषद, लक्षात ठेवा. पुढे 2025 मध्ये रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी पुन्हा कोणाची निवड झाली? खरं म्हणजे टीका सुद्धा झाली, त्या देशातल्या बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी तसे निषेधही नोंदवले की ही चुकीच्या पद्धतीने निवडणूक झाली, कुठेतरी हुकुमशाही पद्धतीने झाली. Alexei Navalny, Vladimir Putin, Mikhail Mishustin, Dmitry Medvedev, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे रशियाचे राष्ट्राध्यक्ष कोण आहे. म्हणजे त्यांचे मतदान किती झालं त्यांना माहिती आहे का? 88% मतदान झालं. आपल्या भारतामध्ये 44% मतदान झालं तरी लोकांना वाटतं की अरे मोदी सरकार हे भारत सरकार म्हणत नाहीये, हुकुमशाहीकडे चाललोय काय आम्ही. इथे 88% मतदान पुतीन यांना होत आहे. त्या लोकांना काय वाटणार हा प्रश्न आहे. व्लादिमीर पुतीन रशियाचे राष्ट्राध्यक्ष बनतायत. पुढे मार्चमध्ये कोणत्या देशामध्ये बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव झाला? बघा, बर्ड फ्लू मार्च 2025 मध्ये होतोय. जपान, अमेरिका, दक्षिण कोरिया, स्पेन. जागतिक पातळीवरचे हे मुद्दे आहे, महत्वाचे आहे, उत्तर द्यावं लागेल. H5N1 विषाणू जो म्हणतोय आपण, आणि यामध्ये मुख्यत्वे व्यावसायिक जे पोल्ट्री किंवा इतर पक्षी आहेत त्यांचा संसर्ग या ठिकाणी आपल्याला दिसून आला, तो म्हणजे अमेरिका या देशामध्ये. पुढे 2025 मध्ये युरोपियन युनियन आहे कोणत्या देशावर व्यापारी निर्बंध लादते आहे? बघा, युरोपियन युनियन चीन, भारत, टर्की, रशिया महत्वाची संघटना आहे युरोपमधल्या देशांची. कोणता देश आहे ज्याच्यावर निर्बंध लादते आहे? इंटरेस्टिंग असा हा मुद्दा तुमच्या समोर आहे.
आता या ठिकाणी जर बघितलं, 5 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. कोणत्या देशावर? चीन, Bharat, Turkey, Russia, European Union आहे. कोणत्या देशावर? या ठिकाणी थोडं ऑप्शन चुकलेले आहे. इराण नावाचा ऑप्शन पाहिजे. इराण या देशावर युरोपियन युनियन निर्बंध लादते आहे का? तर इराणने रशियाला समर्थन दिलंय म्हणून. ओके, इराणने रशियाला समर्थन दिलंय युद्धामध्ये, म्हणून इराणवर हे निर्बंध लादलेले आहेत लष्करी समर्थनाच्या पार्श्वभूमीवर. ते माहीत असलं पाहिजे. आपण पुढे जातोय. तुम्हाला याची ना आन्सर की आणि अनालिसिस मी शेवटी दिलेले आहेत. ओके, ते तुम्हाला वाचता येईल या पीडीएफच्या शेवटी. पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta ॲपवर देणार आहे. तुम्हाला फ्रीमध्ये ही पीडीएफ डाउनलोड करता येईल आणि त्या ठिकाणी अभ्यास करता येईल. 2025 आहे, ऑस्कर पुरस्कार भेटतोय. सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून कोणता चित्रपट? The Last Horizon, Oppenheimer, Echoes of Time, Dune Part 2. Oscar पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट उत्तर द्यावं लागेल. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सर्वोत्कृष्ट पुरस्कार कोणत्या पुरस्काराला भेटतोय? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही ऑस्कर सर्वोत्कृष्ट पुरस्कार, ऑप्शन वेगवेगळे होते इथे ना. याच्या आधी त्याला खरं म्हणजे असं नाव आहे अनोरा the last horizon असा तो चित्रपट आहे, त्याला हा पुरस्कार भेटतोय. 97वा ऑस्कर पुरस्कार होता तो, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय, 2025 आहे. संयुक्त राष्ट्रांनी कोणत्या समस्येवर आपत्कालीन आंतरराष्ट्रीय परिषद बोलावली? आपत्कालीन हवामान बदल, जलसंकट, कृत्रिम बुद्धिमत्ता, अन्न टंचाई. अचानक बोलवावी लागली, तात्काळ बोलवावी लागली. तुम्हाला काय वाटतं, अशी कोणती परिस्थिती या ठिकाणी उद्भवली असेल की ही परिषद बोलवावी लागलेली आहे? बऱ्याच जणांना वाटेल अरे AI आहे काय, यायला काही आपत्ती नाही म्हणत आपण. जलसंकट, अन्न टंचाई नाही, हवामान बदल ही आमच्यासाठी सध्याची मोठी हे आहे आणि त्यासाठी ही परिषद बोलवावी लागली. पुढे मी जातोय. फोर्ब्सच्या 2025च्या यादीमध्ये सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून कोणाची नोंद झालेली आहे? 2025ची यादी सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण? बघा, Elon Musk, Jeff Bezos, Bernard Arnault, Gautam Adani. सर्वात श्रीमंत व्यक्ती 2025 मधली फोर्ब्सच्या यादीनुसार. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 342 अब्ज डॉलर एवढी संपत्ती आहे त्या व्यक्तीची या कालावधीत. डॉलरमध्ये 342 अब्ज. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. एलॉन मस्क यांची सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून या ठिकाणी नोंद झालेली आहे. 2025 मध्ये फिफा अंडर 20 विश्वचषक कोणत्या देशात होणार आहे? Argentina, Indonesia, Chile, Uruguay. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, 9 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. कुठे होते आहे फिफा 2025 ची? सप्टेंबर ते ऑक्टोबर या दरम्यान ती आयोजित होते आहे. पुढे येणारा जो सप्टेंबर ऑक्टोबर आहे तेव्हा ती होणार आहे फिफा अंडर 20. चिली हा तो देश आहे, माहीत असला पाहिजे. हा प्रश्न वर्षभरात कधी विचारला जाऊ शकतो. हूचे नवीन महासंचालक, हू ही जागतिक आरोग्य संघटना आहे. नवीन महासंचालकपदी कोण येत आहे? Tedros Adhanom, Saud Al Khatib, doctor Lee Jong Hoon, Anthony Fauci. हूचे नवीन महासंचालक कोण? 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. बघा, नवीन महामारी जी आहे त्याबद्दल ते इशारा देता आहेत. डॉक्टर टेड्रोस अधानोम असं यांचं नाव आहे. हूचे नवीन महासंचालक, महत्वाची संघटना आहे जागतिक पातळीवरची, आम्हाला तिचे प्रमुख माहीत असणं गरजेचे आहे. बघा, tait ची नवीन फास्ट ट्रॅक बॅच आपली चालू आहे, तलाठी भरतीची बॅच आपली चालू आहे, मुख्य सेविकेची नवीन बॅच आपण चालू केली आहे. डिपार्टमेंटल असेल किंवा बाह्य असेल, दोघांना सुद्धा उपयुक्त ठरेल. abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर पुढे जातोय. 2025चा गोल्डन ग्लोब सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोण जिंकतोय? बघा, गोल्डन ग्लोबवर याआधी सुद्धा प्रश्न येऊन गेले. Emma Stone, Sandra Bullock, Cate Blanchett, Florence Pugh. Golden Globe सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. कोणाला भेटतोय? उत्तर द्यावं लागेल. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, तुमच्या समोर वेगवेगळे ऑप्शन आहे, पण सॉरी इथे ऑप्शन चुकलेले आहेत. डायरेक्ट म्हणजे जो ऑप्शन पाहिजे होता तो नाहीये. झो सल्डाना यांना हा पुरस्कार भेटतो आहे. झो सल्डाना ही अभिनेत्री आहे, तिला हा पुरस्कार भेटतो आहे. तुम्ही गुगलला सर्च करू शकता, अनालिसिस मध्ये मी दिलेला आहे. पुढे ब्रिक्स 2025 राष्ट्राच्या संमेलनामध्ये नव्याने कोणता देश सामील झाला आहे? Iran, Egypt, Indonesia, Nigeria. BRICS अत्यंत महत्वाची संघटना आहे, तिच्यामध्ये नवीन देश 2025 मध्ये सामील होतोय. 12 नंबरचा प्रश्न आहे, 10वा सदस्य म्हणून आणि पहिला आग्नेय आशियाई देश म्हणून आपण त्या देशाकडे बघतो. कोणता देश आहे? 10वा, ब्रिक्सचा 10वा सदस्य, पहिला फर्स्ट आग्नेय आशियाई देश. आग्नेय म्हणजे आपल्याला माहिती आहे आपल्या कोणत्या बाजूला, या साईडला भारताच्या म्हणजे आशियाच्या, आणि तो देश आहे इंडोनेशिया. ब्रिक्सचा 10वा सदस्य माहीत असला पाहिजे. फार महत्वाची घडामोड आहे कंबाईनच्या दृष्टिकोनातून किंवा इतर विविध परीक्षांच्या दृष्टिकोनातून. पुढे मार्चमध्ये झालेली G20 शिखर परिषद कोणत्या देशाकडे अध्यक्षपद आहे? ब्राझील, भारत, दक्षिण आफ्रिका, अमेरिका.
G20 शिखर परिषद म्हटलंय. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणत्या देशाकडे अध्यक्षपद? बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. दक्षिण आफ्रिका हा देश ज्यांच्याकडे हे अध्यक्षपद आहे. 2025 मध्ये सुरू होणार AI निगराणी करण्याचं मुख्य काम, मुख्य उद्दिष्ट काय आहे? सॉरी, AI निगराणी करार जो केला आहे आपण, जो सुरू होतो आहे, तो काय करणार? सायबर सुरक्षा, AI वर नियंत्रण, AI चा लष्करी वापर प्रतिबंधित करणे, उपग्रह तंत्रज्ञानाचा विकास करणे. काय आहे AI निगराणी कराराचा उद्दिष्ट तुम्हाला विचारलंय. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही, सायबर सुरक्षा, AI वर नियंत्रण, लष्करी वापर, उपग्रह. आता इथे AI वर नियंत्रण असं याचं हे ठेव म्हणता येईल आपलं एक तात्कालिक. आता याच्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर जो आहे त्याची जबाबदारी सुनिश्चित करणे हा एक उद्देश या ठिकाणी होता, ज्यामुळे मानवी हक्क असेल, कायद्याचं राज्य असेल, लोकशाही असेल, त्याचं संरक्षण होईल. हा निगराणी नावातच आहे, थोडंसं कंट्रोल ठेवणे AI वर. कोणत्या देशाने मून बेस अल्फा या चंद्रावरील प्रयोग केंद्राची घोषणा केली आहे? चंद्रावर मून बेस अल्फा हे प्रयोग केंद्र यांनी स्थापन केलं आहे. चीन, अमेरिका, रशिया, भारत. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. कोणता देश आहे 2030 पर्यंत ते त्या ठिकाणी हे केंद्र स्थापित करणार आहे? त्या देशाचं नाव चीन आहे. बघा, 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट 2025 कोणत्या देशाच्या नेत्यावर युद्ध गुन्ह्यांचा आरोप ठेवलेला आहे? सिरिया, रशिया, उत्तर Korea, Ethiopia. International criminal court आहे 2025 मध्ये कोणत्या देशाच्या नेत्यावर हा युद्ध गुन्ह्याचा आरोप ठेवतोय? 16 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे. बघा, ICC आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालय जे आहे कोणावर हा आरोप ठेवता आहे? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन मध्ये तो देश नाहीये, पण ते फिलिपिन्स नावाचा देश आहे. फिलिपिन्स, माफी असावी ऑप्शन मधून घोळ झालाय, काय हरकत नाही. आपलं उत्तर फायनल तुम्हाला मी सांगतोय. फिलिपिन्स या देशाचे जे राष्ट्राध्यक्ष होते रॉड्रिगो दुर्तेते यांच्यावर त्या ठिकाणी हे आरोप झालेले आहे. रॉड्रिगो दुर्तेते असं आपण त्यांना म्हणतोय, त्यांच्यावर मुख्यत्वे हा आरोप आहे. 2025 मध्ये नाटोमध्ये सामील होणारा नवा देश. बघा, जसं ब्रिक्समध्ये इंडोनेशिया आपल्याला माहित झालं, तसं नाटोमध्ये कोणता नवीन देश सामील होतो आहे? Georgia, Sweden, Finland, Ukraine. 17 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. नाटोचा 32वा सदस्य म्हणून या देशाचा आपल्याला हे करावं लागेल, उल्लेख करावा लागेल.
आता रशियाने जे युक्रेनवर आक्रमण केलं त्यानंतर मग या देशाने इच्छा व्यक्त केली होती की यस, आम्हाला नाटोमध्ये सामील व्हायचंय. तो स्वीडन नावाचा देश आहे नाटोमध्ये सामील होणारा 32वा देश. नाटो सुद्धा महत्वाची संघटना आहे, त्याच्याबद्दल तुम्ही अतिरिक्त वाचू शकतात. ब्ल्यू अम्ब्रेला या नावाने चर्चेत असलेला करार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? सागरी सीमा, हवामान बदल, AI सुरक्षा, अणुऊर्जा. ब्ल्यू अम्ब्रेला या नावाने चर्चेत असलेला जो करार आहे, 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा आता हा करार जो आहे कोणत्या क्षेत्राशी? युरोपियन युनियन अमेरिकेने असा एक करार केला होता. गुन्हेगारी कायद्याची जी अंमलबजावणी आहे त्याच्यासाठी डेटा संरक्षणाचा हा एक करार होता. 18 नंबरचा प्रश्न आहे, सागरी सीमा, हवामान सुरक्षा, AI सुरक्षा, अणुऊर्जा, हवामान बदल, अणुऊर्जा. बघा 18 नंबरचा हा जो प्रश्न आहे हा न्यू अम्ब्रेला करार हा डेटा संरक्षण आणि गोपनीयतेच्या क्षेत्राशी संबंधित असा हा करार होता. त्याला आपण आता AI सुरक्षेशी संबंधित म्हणू शकतो. तुम्हाला असाही ऑप्शन येऊ शकतो, डेटा सुरक्षा, ओके, तसाही ऑप्शन तुमच्या समोर येऊ शकतो. 2025 मध्ये जागतिक बँकेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली? बघा जागतिक बँकेचे अध्यक्ष Ajay Bansal, David Malpass, Ajay Banga, Janet Yellen. जागतिक बँकेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक होते आहे? 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 14वे अध्यक्ष म्हणून ते कार्यभार स्वीकारता आहे. 2028 पर्यंत ते राहणार आहेत. याआधी ते मास्टर कार्डचे संचालक होते. जागतिक बँकेचे अध्यक्ष होत आहेत अजय बंगा असं त्यांचं नाव आहे. काय अजय बंगा माहीतच असली पाहिजे तुम्हाला, नावातच आहे ते कुठून असणार, काय असणार, आणि जागतिक बँकेचे अध्यक्ष होत असतील तर बेस्ट आहे आपल्यासाठी. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स म्हणजे अभिमानास्पद आहे आपल्यासाठी. भारताचा क्रमांक कितवा आहे? 40, 35, 42, 38. इनोव्हेशन इंडेक्स म्हटल्या 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. भारत कितव्या स्थानावर आहे? बघा 133 अर्थव्यवस्थांमध्ये या ठिकाणी ही क्रमवारी मांडलेली आहे. भारताचं प्रगतीचे संकेत याच्यातून मिळते आहे. इथे जर बघितलं तुम्ही 40, 35, 42, 38, खरं म्हणजे या ठिकाणी 39व्या स्थानावर भारत आहे. किती? 39व्या स्थानावर इनोव्हेशन इंडेक्स मध्ये, म्हणजे काहीतरी नाविन्यपूर्ण करतोय भारत असं आपल्याला म्हणावं लागेल. तो इंडेक्स ते दाखवतो आहे. 2025 मध्ये काहीतरी म्हणजे करतो जे, पण तुलनात्मक 39व्या स्थानावर म्हणजे ठीक आहे, फार काही हे म्हणता येणार नाही. कोणत्या देशाने आपल्या पहिल्या हिंदी प्रमाणपत्र अभ्यासाची सुरुवात जागतिक हिंदी दिनाच्या निमित्ताने केली? बघा जागतिक हिंदी दिनाच्या निमित्ताने नेपाळ, श्रीलंका, सिंगापूर, मॉरिशस. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. त्या ठिकाणचं शिक्षण मंत्रालय आहे हिंदी भाषा सर्टिफिकेट कोर्स सुरू करते. आता भारताच्या बाहेर आहे त्यामुळे आमच्यासाठी ते महत्वाचं, हिंदीचा प्रचार त्या ठिकाणी होणार असं म्हणायला हरकत नाहीये. आणि तो देश, त्याचं नाव आहे मॉरिशस.
पुढे जातोय. फेब्रुवारी 2025 मध्ये कोणत्या ग्रहाने 128 नवीन चंद्र मिळवून एकूण 274 चंद्राचा मालक तो बनतोय. चंद्र म्हणजे उपग्रह, एक 274 उपग्रह होत आहेत. कोणता आहे तो? बृहस्पती, शनी, युरेनस, नेपच्यून. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नासा आणि अन्य खगोलशास्त्रज्ञांनी हे निरीक्षण केलेलं आहे आणि सांगितलं की सर्वाधिक उपग्रह या ग्रहाला आहे. त्या ग्रहाचं नाव शनी आहे. काय आहे त्या ग्रहाचं नाव? शनी असं आहे. मार्च 2025 मध्ये चीनने कोणता अंतराळ यान चंद्राच्या दुसऱ्या बाजूचे नमुने गोळा करण्यासाठी प्रक्षेपित केलं आहे? चीनचं अंतराळ यान आहे चंद्राच्या दूरच्या बाजूचे नमुने, माफी असावी दुसऱ्यानी दूरच्या, चांगी 5 6 7 8. 23 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणतं यान आहे जे फार साईड म्हणजे मागच्या बाजूचे नमुने गोळा करणार आहे? चांग ई 6 असं त्या यानाचं नाव आहे. बघा, ही चीन हे आपल्या शेजारचा देश आहे, शेजाऱ्यांवर जरा लक्ष ठेवावं लागतं. ओके, पुढे जातोय मी. कोणता देश आहे? Moon base alpha. बघा, चंद्रावरील प्रयोग केंद्राची घोषणा करतोय, झालंय आपले. 24 नंबरचा प्रश्न आहे. पुन्हा एकदा आपण चीन हे उत्तर देणार आहे. Digital personal data protection act लागू करणारा देश कोणता? डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन, बघा आता आपल्याला माहिती आहे सगळ्यांनाच या डेटा प्रोटेक्शनची गरज भासते आहे. आपला डेटा लीक होतो आहे, त्यातून मोबाईल हँग होत आहेत, कोणाचे पैसे जात आहेत, कोणाचं काही जात आहे. संयुक्त राज्य अमेरिका, युनायटेड किंगडम, भारत, ऑस्ट्रेलिया. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा कोणतं सरकार आहे हा डाटा सुरक्षित व्हावा, त्याचं प्रोटेक्शन व्हावं म्हणून कायदा करतोय आणि तो देश भारत आहे. तो देश भारत आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय. मार्च 2025 मध्ये कोणत्या देशाने गंगा वॉटर ट्रिटीच्या नूतनीकरणासाठी भारतासोबत चर्चा सुरू केली? गंगा वॉटर ट्रिटीचं नूतनीकरण भारतासोबत चर्चा करणारा देश Nepal, Bangladesh, Bhutan, Myanmar. Ganga water treaty नूतनीकरण. 26 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. गंगा पाणी वाटप करार जो आहे 2026 मध्ये संपुष्टात येणार आहे, त्या अनुषंगाने हा करार झाला आहे. पहिल्यांदा हा 1996 मध्ये झाला होता. कोणत्या देशासोबत? तर बांगलादेशासोबत हा करार आमचा होतो आहे. पुढे फेब्रुवारी 2025 मध्ये कोणत्या देशाने one nation one port process नावाचा नवीन उपक्रम सुरू केला आहे? चीन, जपान, भारत, दक्षिण Korea. One nation one port process. 27 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. कोणता देश आहे बंदर व्यवस्थापन आणि माल वाहतुकीच्या प्रक्रियेमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे? तो देश पुन्हा एकदा भारत आहे. One nation one port process आपण ज्याला म्हणतोय. कोणता देश आहे सारहुल हा आदिवासी सण साजरा करतो आहे? सारहुल हा आदिवासी सण. नेपाळ, भारत, बांगलादेश, श्रीलंका. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचा आहे. कुडलचा सारहुल हा सण जो आहे वसंत ऋतूच्या स्वागतार्थ हा सण साजरा होतोय कोणत्या देशामध्ये? तर भारत हा तो देश आहे आणि राज्य म्हणाल तर झारखंड राज्य आहे. लक्षात ठेवा, असे प्रश्न तुम्हाला TCS IBPS मध्ये मुख्यत्वे विचारले जातात. सण विचारले जातात, आदिवासी जमाती विचारले जातात, सारहुल झारखंड लक्षात ठेवा. फेब्रुवारी 2025 मध्ये कोणत्या देशाने सुगम पोर्टल सुधारित केले, ज्यामुळे जैविक उत्पादनासाठी, बघा सुगम पोर्टल जैविक उत्पादनासाठी क्लिनिकल चाचणी साईटचे ऑनलाईन अर्ज सुलभ झाले आहेत. संयुक्त राज्य America, United Kingdom, Bharat, Australia Sugam portal सुधारित केले. 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणतं सरकार आहे औषध आणि अन्न प्रशासन पोर्टलला सुधारून त्यामध्ये हा बदल केलेला आहे? भारत हाच तो देश आहे. पुढे जातोय, मार्च 2025 कोणता देश आहे कॅश ॲक्ट जेजेस डोअर प्रकरणामध्ये 14 वर्षानंतर माजी उच्च न्यायालय न्यायाधीशाला निर्दोष घोषित केलं जात आहे. 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लाहोर उच्च न्यायालयाने हा निकाल दिला आहे. काजी फैज इसा असं त्या न्यायाधीशाचं नाव आहे. 14 वर्षानंतर त्यांना निर्दोष घोषित केलंय, पण 14 वर्ष त्यांना जेलमध्ये काढावे लागलेले आहेत किंवा त्या गुन्ह्याचे गुन्हेगार म्हणून त्यांना जगावं लागलेलं आहे. तो पाकिस्तान नावाचा देश आहे. काय? पाकिस्तान हा देश आहे. शेवटी तुम्हाला पूर्ण याचे अनालिसिस दिलेले आहेत, आन्सर की सुद्धा शॉर्ट दिलेली आहे. abhyas katta ॲप आहे, तिथे जाऊन तुम्ही ही बघू शकता. करंट अफेअर्स या फोल्डरमध्ये तुम्हाला ही PDF मी अवेलेबल करून देईल. ग्रामसेवकची विजेता बॅच तुमच्यासाठी आहे, कनिष्ठ lekhapal ची फास्ट ट्रॅक बॅच आहे, वनरक्षकची नवीन स्पेशल बॅच आपण चालू केली आहे. सध्या ऑफर आहे, माफक शुल्कात तुम्ही ह्या बॅचेस घेऊ शकतात आणि आपला अभ्यास सुरू करू शकता. मॅथ रिजनिंगचे डेली लाईव्ह सेशन मी रात्री 10 वाजता तुम्हाला बॅच ॲपमध्ये बॅचवाल्यांसाठी घेतो आहे. थांबूया, धन्यवाद.